नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, तुम्ही पाहत आहात Farming Maharashtra channel. Farming Maharashtra channel तुमच्यासाठी घेऊन आले आहे तुमच्या शेतीच्या भरभराटीसाठी उपयुक्त ठरेल असा माहितीपट. शेतीमधील यांत्रिक युगाची उत्क्रांती ही उद्योग उत्क्रांती व वाहतूक क्रांती बरोबर झाली. मात्र 20व्या शतकापर्यंत हाताने वापरावयाच्या अवजारांऐवजी यंत्रांचा वापर व्यापक प्रमाणात झाला नव्हता. अजूनही जगातील मोठ्या भागात हातात कुदळ घेतलेला माणूस हा शेतजमीन कसणाऱ्या माणसाचे प्रतीक म्हणून राहिला आहे. परंतु शेतीचे कामे आणि तिचे संधारण यांसाठी वापरण्यात येणारी अवजारे व यांत्रिक साधन सामग्री यांमुळे शेतीचे उत्पन्न वाढवण्यास मदत होते, हे आता जागतिक स्तरावर सिद्ध झाले आहे. त्यामुळे आपण बघणार आहोत अशाच एका शेतीला उपयोगी यंत्राची माहिती, अर्थात मळणी यंत्र किंवा मल्टीक्रॉप थ्रेशर संबंधी माहिती. मल्टीक्रॉप थ्रेशर हे प्रामुख्याने अशा देशांमध्ये विकसित केले गेले आहे ज्यांचे गहू किंवा बार्ली गहू, सोयाबीन, हरभरे, वाटाणे, ज्वारी आणि ओट्स हे प्रमुख पीक आहे आणि जिथे बारीक तुटलेला पेंढा म्हणजेच टिबेन किंवा भुसा हे महत्वाचे पशुखाद्य आहे. हे असे मशीन आहे जे तांदूळ, मका, गहू, ज्वारी, बार्ली यांसारख्या पिकांची मळणी करू शकते. धान्याचे बियाणे आणि देठ हे भुसापासून वेगळे करते. रायसिंग नगर, श्रीगंगानगर, राजस्थान येथील रामगढ़ीया एग्रो इंडस्ट्रीज लिमिटेडने शेतकऱ्यांसाठी निर्मिती केलेली उत्कृष्ट कृषी मशीन म्हणजे डबल शेर मल्टीक्रॉपर थ्रेशर. हे thresher 4 ton output test report सोबतच सरकारद्वारे सबसिडी मान्यता प्राप्त आहे. गेल्या 53 वर्षांपासून रामगढ़ीया एग्रो इंडस्ट्रीज लिमिटेडचे मालक मिट्टू सिंग, हरमीत सिंग मल्टीक्रॉप थ्रेशरचे निर्मिती करीत आहेत. या इंडस्ट्रीचे मुख्य निर्मिती स्थान राजस्थान असले तरी त्यासोबतच गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश, उत्तर प्रदेश इत्यादी राज्यांसह संपूर्ण भारतभरात याच्या प्रोडक्ट्सला मोठ्या प्रमाणात मागणी आहे. अगदी कमीत कमी वेळात जास्तीत जास्त आउटपुट देणाऱ्यासाठी ही मशीन प्रसिद्ध आहे. शिवाय मशीनची मजबूती चांगली आहे. धान्याची स्वच्छता राखण्याचं काम ही मशीन उत्तमरित्या करते. डबल शेअर शेतकऱ्यांसाठी एक नाही तर दोन नाही तर 7 प्रकारचे मल्टीक्रॉप थ्रेशर घेऊन आले आहे. त्यामध्ये मल्टीक्रॉप मका thresher, new combo model, multicrop thresher, regular model multicrop thresher, storage tank model multicrop thresher, double shear hydraulic trolley model crop thresher, Tejveer 1322 harvest आणि मल्टीक्रॉप थ्रेशर. शेतकरी बंधूंनो, हे थ्रेशर हवे असल्यास तुम्ही 9414432234 किंवा 7580000786 या मोबाईल नंबरवर संपर्क करू शकता. तसेच याच्या अधिक माहितीसाठी ramgarhiaindustries.com ह्या संकेतस्थळाला भेट देखील देऊ शकता. तेव्हा त्वरा करा. हा व्हिडिओ तुम्हाला किती मोलाचा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.